मोठी बातमी आहे, 50 लाखांहून अधिक लाडक्या बहिणींचा बंद होणार लाभ. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2 कोटी 67 लाख महिलांनी अर्ज केले होते, पण त्यात शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या, त्याचबरोबर चारचाकी वाहन असलेल्या आणि सरकारी कर्मचारी महिलाही असल्याची बाब पडताळणीमध्ये समोर आली आहे. राज्य सरकारने 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना कुटुंबाची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागवली आहे. पडताळणीचे प्रमुख 4 टप्पे आहेत. त्यामध्ये स्वतःच्या नावे व कुटुंबाकडे चारचाकी वाहन असलेल्या महिला, संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला, सरकारी कर्मचारी व इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये असलेल्या महिला लाभार्थी. अपात्रावर कारवाई नाही, पण पुढील लाभ बंद होणार आहेत. लाभार्थींच्या पडताळणीत अपात्र ठरलेल्या महिलांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही, पण त्यापुढे त्यांना लाभ देणे बंद होणार आहे. त्यांच्याकडील पूर्वीच्या लाभाची रक्कम देखील वसूल करण्यात येणार नाही, अशी भूमिका शासनाची असल्याचेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.